शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. व्हिजन न्यूज, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
आज महाशिवरात्री निमित्ताने सर्व शिवभक्त उपवास धरतात. नाशिकमध्ये गेल्या चोपन्न वर्षापासून नाशिककरांच्या सेवेत सायंतारा नावाने उपवासाचे सर्व पदार्थ मिळण्याचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. भावसार कुटुंबियांची तिसरी पिढी या व्यवसायात आजही नाशिककरांच्या सेवेत आहे. महाशिवरात्रीनिमित्त उपवासाचे पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणून सर्व नाशिककरांना परिचित असलेले सायंतारा हे दुकान. उपवासाच्या दिवशी सर्वच उपवास करू व त्यांची पावलं या दुकानाकडे वळत असतात. या ठिकाणी साबुदाणा थालीपीठ, बटाटा कचोरी, उपवासाचे पदार्थ हे मिळत असतात. नाशिककरांच्या सेवेत असताना सुद्धा त्यांनी ग्राहकांसाठी स्विगी व झोमॅटोसारख्या सेवा पुरवणाऱ्या संस्थांवरती देखील त्यांच्याकडून पदार्थ मिळतात. तरी सर्व नागरिकांनी स्विगी व झोमॅटोवरती सायंतारा उपवासाचे पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण आहे. तरी या उपवासाच्या पदार्थांचा आस्वाद घेण्याकरता संपर्क साधावा असे आवाहन संचालक भावसार कुटुंबियांकडून करण्यात आलं आहे.
नमस्ते, मी करिश्मा संकेत भावसार. सगळ्या शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सायंतारा हा स्विगी आणि झोमॅटोवरती पण उपलब्ध आहे. तुम्ही सगळ्यांनी त्याचा उपभोग उपभोग घ्यावा ही आमची इच्छा.
Team Vision News Nashik.